शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर इथे आपला गुरु सकाळी उठून रेडी झालेला होता आणि त्याची बाहेर जाण्यासाठी गडबड चालू होती. कोणी येतंय का बघत होता, दरवाजाला कान लावून ऐकत होता, कोण दरवाजा ठोकतंय का. तर इथे कोणी त्याला दिसलं नाही म्हणून तो पाठी फिरला आणि त्याच्या दीदीच्या पाठीपाठी तो फिरत होता आणि दीदीबरोबर तो खेळायला लागला. खेळता खेळता त्याची गंमत चालू होते. पाठी पुढे पाठी पुढे त्याला पळत होता तो. त्याच्या मागून ते दीदी पळत होती, दीदीच्या पाठीमागे तो फिरत होता. आणि त्याची नुसती सकाळी उठले की धावपळ चालू असते, नुसता आरडाओरडा चालू असतो. इथे आला आणि हे बघा इकडे तिकडे बघत होता. तर इथे तवर त्याला काय सापडलं. छोट्यातल्या छोट्या गोष्टी लहान मुलांना दिसतात आणि त्याच्या हातात पण येतात, हे खरोखरच आहे. तर इथे काही करत होता बघा. इथे नंतर तो बसला गाडीमध्ये. गाडीमध्ये बसल्यानंतर त्याच्या स्टंटबाजी चालू होतात. स्टंट करायला खूप आवडतं त्याला. गाडीमध्ये शांत बसत नाही. इथे त्याच्या स्टंट चालू झाल्या. त्याला गाडीतून खाली उतरण्यासाठी धडपड चालू झाली. हे बघा स्टंट चालू. आपण हाय केवढं, आपण करतोय काय, त्याला जमणार आहे का आता? हे बघा, मग मी त्याला इथे पकडलं. असेच नवनवीन गुरुच्या आपल्या व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि subscribe करायला अजिबात विसरू नका. आपला गुरु असेच नवनवीन नखरे करून दाखवत असतो. तर चला मग, बाय.